Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
या GRमुळे जे नुकसान होणार आहे हे मुस्लिम समाजाचा पण सुद्धा मोठा नुकसान होणार आहे, जे OBCमध्ये येतात आणि हे बाकी दुसरे आमचे जे बांधव आहेत OBC बांधव, त्यांचं पण नुकसान होणार आहे.
त्याच्यात पुन्हा मराठी एक येणार तर आम्हाला काय भेटणार? आमच्या मुलांनी काय, आमच्या मुलांनी फक्त पत्राडी उचलायचंय का? आमच्या पोरांनी शिक्षणाचा लाभ घ्यावा नाही का?
हा काळा GR आहे आणि हा GR रद्द झालाच पाहिजे. जिथपर्यंत हा GR रद्द होणार नाही तिथपर्यंत ओबीसी स्वस्थ बसणार नाही.
2 सप्टेंबरचा जो GR आहे तो रद्द करण्याच्या मागणीसाठी नागपुरात हजारो ओबीसी बांधव जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. सकल ओबीसी समाजाच्या वतीने हा एक मोठा मोर्चा या ठिकाणी नागपुरातील यशवंत स्टेडियम ते संविधान चौकापर्यंत काढण्यात येतो आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले ओबीसी बांधव आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही, आज हजारोच्या संख्येने ओबीसी बांधव हा नागपूरच्या रस्त्यांवर उतरलेला आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
सर, महाराष्ट्र सरकारने 2 सप्टेंबर 2025ला जो GR काढलेला आहे तो हा OBC समाजावरती अन्याय करणार आहे आणि सर्वात पहिले म्हणजे हा GR मागे घेतला पाहिजे, तो रद्द केला पाहिजे अशी आमच्या सर्व OBC बांधवांची इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या GRमुळे आज पहिलेच आमचा OBC समाज हा म्हणजे 1931च्या जनगणनेनुसार हा 52% आहे. आजचा जर विचार केला तो त्याच्या पलीकडे गेलेला आहे आणि एवढं असून फक्त OBC समाजाला 27% आरक्षण दिलेलं आहे आणि त्या 27%मध्ये 52% जर आज आपण विचार केला, 52%मध्ये 27% दिलेला आहे आणि त्यामध्येही अजून जर समजा मराठा समाज जर आला तर तो हा जो वाटा आहे हा अगदीच कमी होणार आहे. आणि त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं नाही मराठ्यांना आरक्षण देऊ नये असं म्हणणं नाही, त्यांना द्यायलाच पाहिजे, परंतु OBCमधून कोणत्याही प्रकारचा त्यांना वाटा द्यायला नको. परंतु या GRमुळे असं झालेलं आहे की जो मराठा आहे तो ॲटोमॅटिक OBCमध्ये येणार आहे आणि त्याच्यामुळे वाटा आम्ही देत नाही हे जे सरकारचं म्हणणं आहे का आम्ही OBCला कोणताही धक्का लागू देणार नाही, तर ह्या OBCचं जर त्यांना एकदा सर्टिफिकेट मिळालं तर त्यांना OBCमधूनच सर्व त्यांच्या OBCच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व त्यांना मिळणार आहे आणि त्याचा अन्याय हा आमच्या OBC समाजावर होणार आहे. आणि त्यासाठी आमचा आज हा लाखोच्या संख्येने आज जो मोर्चा काढण्याचा आम्ही ठरवलेला आहे हा आमचा एकच उद्देश आहे की हा GR मागे घेतला पाहिजे.
आपण बघितलं GR मागे घ्यावा असं यांचं म्हणणं आहे. सरकार म्हणत आहे की OBCच्या आरक्षणाला धोका होणार नाही. काय सांगता तुम्ही, कसं बघताय?
हा GR नक्कीच म्हणजे ना महाराष्ट्र शासन हा ओबीसीची फसवणूक करत आहे आणि या GRमुळं ओबीसीचं अतोनात असं नुकसान होणार आहे. हा काळा GR आहे आणि हा GR रद्द झालाच पाहिजे. जिथपर्यंत हा GR रद्द होणार नाही तिथपर्यंत ओबीसी स्वस्थ बसणार नाही अशी आमची विनंती आहे.
आपण बघितलं, जो GR आहे तो रद्द करावा, 2 सप्टेंबरचा जो GR आहे तो रद्द करावा असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल या ठिकाणी आज या मोर्चामध्ये सहभागी झाले तुम्ही?
हे GR जे काढलेलं आहे सत्तेचा वापरासाठी काढलेला आहे आणि OBCमध्ये 36 अशी मुस्लिम जाती येतात, जमाती येतात, ज्यांना OBCचा लाभ मिळत आहे आणि ते घेतही आहे. या GRमुळे जे नुकसान होणार आहे हे मुस्लिम समाजाचं पण सुद्धा मोठा नुकसान होणार आहे जे OBCमध्ये येतात आणि हे बाकी दुसरे आमचे जे बांधव आहेत OBC बांधव त्यांचं पण नुकसान होणार आहे. तर हे रद्द झालाच पाहिजे हे आमची मागणी आहे. जोपर्यंत हा GR रद्द होणार नाही आम्ही हे लढा लढत राहणार.
आपण बघितलं, जोपर्यंत GR रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. ताई, तुम्ही काय सांगाल? मोर्चात सहभागी झालेले आहे तुम्ही, काय सांगाल?
महायुती सरकारचा हा काळा GR आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही. OBC बांधव स्वस्त बसणार नाही. OBC बांधव आम्हाला काही हरकत नाही आहे मराठ्यांना आरक्षण देण्यात, पण आमच्या OBCच्या ह्याच्यातून आरक्षण देण्यात येऊ नये. आमच्या OBC याच्यामध्ये पहिलेच इतक्या जाती आहे, आम्हाला त्याच्यातून वाटाच किती येतो आहे, त्याच्यात पुन्हा मराठी एक येणार तर आम्हाला काय भेटणार? आमच्या मुलांनी काय, आमच्या मुलांनी फक्त पत्राडी उचलायचे आहे का? आमच्या पोरांनी शिक्षणाचा लाभ घ्यावा नाही का? मग हा सरकार आमच्याच OBCवरच का हा अन्याय करतात? दरवर्षी एक जात आमच्या OBCमध्ये विलीन करतात, दरवर्षी एक जात येतात आमच्याकडे. मग आज एवढ्या जाती आमच्या OBCमध्ये आणि आम्हाला आरक्षण किती आहे? 27%. 27मधून आमच्या 246 जाती येतात आमच्या ह्याच्यामध्ये. मग आमच्या पोरांच्या ह्याच्यात काय येते? मग आता आमच्या OBCवाल्यांनी प्रत्येकाने म्हटलं की आमची जेवढी लोकसंख्या असेल तेवढं आम्हाला भागीदारी द्या, तर मग काय राहणार? मग काय राहणार या लोकांकडे देण्यासाठी? मग हा सरकार हे अन्याय आमच्या OBCवरच का बरं करतात? यांना ओपनच्या ह्याच्यामध्ये एवढे सारे ठेवतात, त्याच्यातून द्यावं ना यांनी. आम्हाला काही हरकत नाही आहे मराठ्यांना आरक्षण देण्याच्या ह्याच्यात, पण आमच्या OBCला यांनी धक्का लावला आणि आमच्या OBCला ह्याच्यातून यांनी आरक्षण दिलं सरकारने, या सरकारला आम्ही सोडणार नाही. यावेळेस आम्ही एकही OBCवाल्यांनी पक्ष पाळला नाही. इथे सर्वच पक्षाचे लोक OBC म्हणून आलेलो आम्ही. इथे काँग्रेस आहो, BJP आहे, शिवसेना आहे, सर्वच आहेत. इथे आम्ही फक्त OBC म्हणून आलेलो आहोत. आणि याच्यानंतरही अगर सरकार आत्ताही मानले नाही तर आम्ही पुन्हा यांना नमवाता करण्यासाठी लाखोनी आत्ता आलेलो आहोत, आता आणखीन 10 लाख संख्या यायला मागे पाहणार नाही.
आपण बघितलं, OBCमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये असं यांचं म्हणणं आहे. मराठ्यांना आरक्षण देण्यास विरोध नाही आहे, परंतु OBCमधून देऊ नये असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल तुम्ही, जो GR राज्य शासनाने 2 सप्टेंबरला काढला होता त्याचा विरोध म्हणून आणि ते रद्द करण्यासाठी या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाले, काय मागणी?
ह्या OBCचा जो GR काढला आहे तो मराठ्यांचा, तो GR प्रथमतः रद्द झाला पाहिजे आणि OBCला जे न्याय हक्क आहे दिलेले आहे संविधानाने, ते न्याय हक्क संपूर्णपणे बाधित राहून कुठलाही धोका न होता सरकारनं जो GR काढला तो रद्द करणं गरजेचं आहे. आणि OBCमध्ये आधीच आम्ही 374 जाती आहोत, परत आणून आणि हैदराबाद गॅजेटसुद्धा रद्द करून आणि OBCला जे काही त्याच्या आरक्षणामध्ये जे आहे त्याचप्रमाणे जाती जनगणना झाली पाहिजे आणि OBCला आरक्षण टू प्रमोशन ज्या काही फॅसिलिटी असेल, शिक्षणाचा प्रश्न आहे, OBCच्या आरोग्याचा प्रश्न आहे, OBCच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा सगळा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही आज इथे नागपूरमध्ये सगळे लाखोच्या संख्येने उपस्थित आहोत, परंतु सरकार जर या आमच्या मोर्चाला दाद दिली नाही तर आम्ही भविष्यामध्ये मुंबईलासुद्धा कूच करू आणि मुंबई जाम करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आपण बघितलं या ठिकाणी नागपुरात हजारोच्या संख्येने सकल ओबीसी समाजाच्या वतीने एक मोर्चा जो आहे तो काढण्यात येतो आहे. प्रमुख मागणी हीच आहे की 2 सप्टेंबरला राज्य सरकारने जो GR काढला होता त्यामधून ओबीसीमधून जो आहे तो मराठ्यांना आरक्षण देण्यात येऊ नये. मोठ्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी नागपुरात सकल ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.